जालन्याच्या वडीगोद्रीमध्ये मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलकांनी पुन्हा एकदा घोषणाबाजी केली आहे आणि यावेळी पोलिसांनी दोन्ही बाजूच्या आंदोलकांना शांत करण्याचा प्रयत्न केला. उपोषणामुळे वडीगोद्री आणि अंतरवाली सराटीमध्ये तणावाचं वातावरण सध्या निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. दरम्यान पोलिसांनी हस्तक्षेप केल्यामुळे मराठा आणि ओबीसी आंदोलकांमधील जो संघर्ष होता तो टळल्याचं सध्या पाहायला मिळत आहे आणि त्या संदर्भातली हे दृश्य पाहू शकतोय. पुन्हा एकदा मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलकांमध्ये हा संघर्ष सुरू होता, मात्र पोलिसांनी मध्यस्थी करून हा संघर्ष टाळलेला आहे. त्यावेळची हे दृश्य आपण पाहू शकतो. जोरदार घोषणाबाजी आंदोलकांनी केलेली होती, रस्ता सुद्धा अडवलेला होता आणि मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक हे पुन्हा एकदा आमने सामने आलेले होते आणि त्यावेळची दृश्य आपण पाहू शकतो वडीगोद्रीमधून. जेव्हा मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक आमने सामने आलेले होते त्यावेळची दृश्य आहेत आपण पाहू शकतो. मोठ्या प्रमाणात जे आंदोलनकर्ते ते जमलेले होते आणि त्यांनी रस्ता अडवलेला होता, त्याचा वाहतुकीवर सुद्धा परिणाम झालेला होता. पोलिसांच्या मध्यस्थीनंतर हा जो संघर्ष आहे तो टळल्याचं पाहायला मिळालं.
मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण हवं आहे. ही लढाई गरजवंत मराठ्यांची लढाई आहे. आम्ही आमच्या अधिकाराचं मागत आहे. आम्ही ना जातीवाद करत नाही, ना आमची काही गैरमांग नाही. ही कायदेशीर मांग आहे, हे कायद्यात बसत आहे. ही लढाई गरजवंत मराठ्यांची लढाई आहे. त्यामुळे ह्या लढाईला कुठेही गालबोट लागता कामा नये असा आदेश आम्हाला पाटलांकडून आलेला आहे.
हे जे प्रशासन आहे, हे जे सरकार आहे, हे जे सरकार आहे, पोलिसांना पुढे करून या ठिकाणी मराठा समाजाला दडवण्याचा प्रयत्न या ठिकाणी करत आहे.
तर आंदोलकांनी हिंसा होणार नाही याची दक्षता घ्यावी असं आवाहन उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जालन्यातील राड्यावरून केलंय. तसंच दोन समाजांमध्ये तेढ निर्माण होणार नाही आणि दोन समाज समोरासमोर येणार नाही याची काळजी उपोषणकर्त्यांनी घ्यावी असंही देवेंद्र फडणवीस यांनी म्हटलं असं पाहायला मिळतंय.
प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजासमाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे.
तर आपण सध्या ही जालन्यातल्या महामार्गावरचे दृश्य पाहू शकतोय, ज्या ठिकाणी जे आंदोलनकर्ते आहेत ते या ठिकाणी सुद्धा जमायला सुरुवात झालेली आहे. आपण याआधी सुद्धा पाहिलेलं होतं वडीगोद्रीमध्ये ओबीसी समाज आणि ओबीसी आंदोलनकर्ते आणि मराठा आंदोलनकर्ते आमने सामने आलेले होते आणि त्यानंतर जालन्यामधली ही दृश्य आपण पाहतोय, ज्या ठिकाणी महामार्गावरती जे आंदोलनकर्ते आहेत त्यांचा मोठा जमाव आपण पाहू शकतोय. धुळे सोलापूर महामार्गावर मराठा बांधवांनी ही मोठी गर्दी केलेली आहे आणि त्या संदर्भातली ही लाईव्ह दृश्य आपण सध्या पाहतोय.
रस्ता अडवल्यानं आता मराठा समाज आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. धुळे सोलापूर महामार्गावरची ही दृश्य आहेत. मराठा बांधवांनी या ठिकाणी गर्दी केलेली आहे आणि या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. आमचे प्रतिनिधी सचिन जिरे सध्या आपल्यासोबत आहेत. सचिन, आपण पाहू शकतो महामार्गावरती आता आंदोलनकर्त्यांनी, मराठा आंदोलनकर्त्यांनी ही गर्दी केलेली आहे. काय सध्याची परिस्थिती तिथली सचिन? तर आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहू शकतो, पोलिसांकडून या आंदोलनकर्त्यांना हटवण्याचा प्रयत्न केला जातोय. खरं तर अंतरवालीकडे सराटीकडे जाण्यासाठी त्यांना पर्यायी मार्ग दिलेला होता. रस्ता अडवल्यानं आता मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. धुळे सोलापूर महामार्गावरची ही दृश्य मोठ्या प्रमाणात आंदोलनकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि या आंदोलनकर्त्यांना हटवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू असल्याचं सुद्धा पाहू शकतो. महामार्ग अडवल्यानं मराठा समाज हा आक्रमक झालेला आहे. धुळे सोलापूर महामार्गावरची आपण ही सध्या लाईव्ह दृश्य पाहतोय. अंतरवाली सराटीकडे जाणारा रस्ता हा पोलिसांनी अडवला, त्यामुळेच हे जे मराठा बांधव आहेत, मराठा आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झाले आणि या आक्रमक आंदोलनकर्त्यांना खरं तर पोलिसांकडून हटवण्याचा हा प्रयत्न केला जातोय. पोलिसांचा सुद्धा मोठा फौजफाटा आपण दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतोय.
हा बोला ना. Okay okay.
Wadigodri जालन्यातली आपण ही दृश्य पाहतोय. पुन्हा एकदा आमचे प्रतिनिधी सचिन जिरे यांच्याकडे जाऊयात. सचिन, आपण पाहतोय महामार्गावरती ही मोठी गर्दी मराठा आंदोलकांची पाहायला मिळते. काय सध्याची परिस्थिती आहे तिथली?
गौरी, या ठिकाणी आपण थोड्या वेळात पाहिलं होतं, आपण वडीगोद्रीमध्ये या ठिकाणी मराठा आंदोलक आणि ओबीसी आंदोलक समोरासमोर आले होते. त्यानंतर आता पोलिसांनी या ठिकाणी जो वडीगोद्री मार्गे अंतरवालीला जाणारा जो रस्ता आहे तो बंद केलेला आहे आणि त्यांना पर्यायी मार्ग म्हणून पुलावरचा दुसरा मार्ग सुचवलेला आहे. त्यामुळे या ठिकाणी संतप्त मराठा बांधव हे रस्त्यावर मार्ग आहे त्या ठिकाणी आलेले आहेत. पोलिसांनी मोठ्या प्रमाणात थोड्या वेळापूर्वी या ठिकाणी ट्रॅफिक होती, मात्र मराठा आंदोलकांनी त्या ठिकाणी स्वतः येऊन ती ट्रॅफिक पोलिसांच्या मदतीने हटवलेली आहे आणि हा रस्ता जरी सुरळीत असला तरी येणाऱ्या वाहनांना आता पर्यायी मार्गाचा वापर करावा अशा पद्धतीने सूचना या ठिकाणी पोलीस असतील किंवा आंदोलक असतील हे दोन्ही देत आहेत. किंवा त्यांचं कारण हे असं आहे की संघर्ष होऊ नये, दोघांमध्ये वादविवाद होऊ नये यासाठी हा प्रयत्न पोलिसांचा आहे. आणि आपण पाहू शकतो मोठ्या प्रमाणात महामार्गावरती मराठा आंदोलक हे उतरलेले आहेत. काही आंदोलक हे आग्रही आहे की या रस्ता सुरू करावा, तर काही आंदोलक हे सामंजस्याच्या भूमिकेमध्ये आहेत. पर्यायी मार्गाचा वापर
हो, नक्कीच सचिन. तर आपण पाहू शकतो मराठा आणि ओबीसी आंदोलनकर्ते आमने सामने आलेले होते आणि त्यामुळेच कोणताही तणाव निर्माण होऊ नये त्यामुळे हा वडीगोद्रीकडे जाणारा जो महामार्ग आहे तो पोलिसांनी अडवलेला होता आणि त्याचमुळे जे आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक झालेले आहेत. आंदोलकांना हटवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे, मात्र महामार्ग अडवल्यानं मराठा बांधव आता आक्रमक झाल्याचं पाहायला मिळत आहे. रस्ता गाडा अडवल्यानं मराठा बांधवांनी या महामार्गावरती घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळतंय. आपण सध्या ही लाईव्ह दृश्य पाहतोय. धुळे सोलापूर महामार्गावर मराठा आंदोलनकर्त्यांची मोठी गर्दी सध्या पाहायला मिळते. आपण हे दृश्य पाहतोय ज्या ठिकाणी मराठा आंदोलकांनी हा महामार्ग अडवलेला आहे आणि त्यांना पांगवण्यासाठी, त्यांना थांबवण्यासाठी पोलिसांची ही गर्दी या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते. रस्ता गाड्या अडवल्यानं मराठा बांधवांनी या महामार्गावरतीच ही जोरदार घोषणाबाजी केल्याचं पाहायला मिळते. आपण पाहू शकतो दृश्यांच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात आंदोलक या ठिकाणी जमलेले आहेत, महामार्गावरती जमलेले आहेत आणि त्यांना हटवण्याचे शर्थीचे प्रयत्न पोलिसांकडून सुरू आहे. जोरदार घोषणाबाजी आंदोलनकर्त्यांकडून सुरू असल्याचं पाहायला मिळत आहे. काही वेळापूर्वीच आपण पाहिलेलं होतं मराठा ओबीसी आंदोलन आमने सामने आलेले होते आणि त्यावेळी त्यांना हटवण्याचा सुद्धा पोलिसांनी प्रयत्न केलेला होता. आणि ही जी मोठी गर्दी आपण पाहू शकतोय ज्या ठिकाणी आंदोलकांना हटवण्याचा पोलिसांकडून प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. धुळे सोलापूर महामार्गावरची आपण ही लाईव्ह दृश्य सध्या पाहू शकतोय. थोड्या वेळापूर्वीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी हे आंदोलन शांततेत करण्याचं आवाहन केलेलं होतं. मात्र जे आंदोलनकर्ते आहेत ते आक्रमक पवित्रा घेताना पाहायला मिळत आहेत. मोठ्या प्रमाणात तणाव हा निर्माण झाल्याचं पाहायला मिळत आहे. धुळे सोलापूर महामार्ग आहे जो आंदोलनकर्त्यांनी अडवलेला आहे आणि त्यांना शांत करण्याचा प्रयत्न, त्यांना समजवण्याचा प्रयत्न पोलिसांकडून केला जातोय. मात्र आंदोलनकर्त्यांची मोठी गर्दी पाहता पोलिसांना सुद्धा आवर घालताना हा त्रास होताना पाहायला मिळतोय. मराठा ओबीसी आंदोलनकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत आणि महामार्ग त्यांनी अडवलेला आहे. तो धुळे सोलापूर महामार्गावरची ही दृश्य आपण पाहतोय ज्या ठिकाणी सध्या आंदोलक जमलेले आहेत आणि जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी सुरू आहे. वडीगोद्रीकडे जाण्याचा जो महामार्ग होता.
प्रत्येक समाजाला आपल्या मागण्यांकरता आंदोलन करण्याचा अधिकार आहे, पण हे करत असताना कुठेही हिंसा होणार नाही, दोन समाज एकमेकासमोर येणार नाही, समाजा समाजात तेढ निर्माण होणार नाही, समाजामध्ये कुठली हिंसा होणार नाही, याची दक्षता ही त्या त्या समाजाच्या नेत्यांनी किंवा जे आंदोलन करतात त्यांनी घेतली पाहिजे.